नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झाला आज बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता मेळावा. बहुजन समाज पार्टीचा धुळे जिल्हा कार्यकर्ता मेळावा आज रोजी धुळे शहरातील पत्रकार भवनात पार पडला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते अशोकराव ढिवरे होते. महाराष्ट्र कार्यकारिणी प्रदेश सचिव तथा नाशिक झोन प्रभारी राज चव्हाण यांनी या मेळाव्याचे आयोजन केलेले होते. दरम्यान यावेळी मंचावर ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगळे, भाग्यश्री बैसानी उपस्थित होते. राज चव्हाण आणि अशोकराव ढिवरे यांनी मेळाव्यात मार्गदर्शन केले. मेळाव्यात नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यात धुळे जिल्हा अध्यक्षपदी ॲडव्होकेट अनिल शिरसाट, धुळे जिल्हा ग्रामीण प्रभारी म्हणून राजदीप आगडे, धुळे शहर जिल्हा प्रभारी म्हणून विशाल धिवरे, विधानसभा अध्यक्षपदी अजय राजेंद्र वाघ, धुळे ग्रामीण विधानसभा अध्यक्षपदी सुनील कडरे यांची निवड करण्यात आली. मेळाव्याला कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
चव्हाण बहुजन समाज पक्षाचा नाशिक झोनचा प्रभारी म्हणून या ठिकाणी काम बघतो आहे. आज धुळे जिल्ह्याची कार्यकारिणी निवडीच्या संदर्भात या ठिकाणी मीटिंग लावण्यात आलेली होती. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी आम्ही निवड केलेली आहे. बहुजन समाज पक्षामध्ये सर्व जातीला प्रतिनिधित्व मिळावं यासाठी प्रामुख्याने दलित आणि आदिवासी या जातीची संख्या आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी बोलवली होती. त्याच्यामधून बौद्ध समाजाचा अध्यक्ष आणि जनरल समाजाचा उपाध्यक्ष आणि वेगवेगळ्या जातींना आम्ही या ठिकाणी पद जबाबदारी दिलेली आहे. तेव्हा आमचा एकच प्रयत्न आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जे स्वप्न बघितलं होतं की माझ्या विचाराची एक पर्यायी पक्ष तिसऱ्या राष्ट्रीय पार्टी असावी म्हणून तो प्रयत्न बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आदरणीय कांशीराम साहेबांच्या नेतृत्वामध्ये, बहीण माझ्या नेतृत्वामध्ये झालेला आहे. आणि आज काँग्रेसला आणि भाजपाला पर्याय म्हणून बहुजन समाज पार्टी या देशामध्ये काम करते, तेव्हा महाराष्ट्रात देखील ती काम करेल या उद्देशाने आजची या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतला होता. तशा पद्धतीने कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. आणि ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून अशा एक जनरल कॅटेगरीतला, एस टी कॅटेगरीतला, एस सी कॅटेगरीतला समूहाला या ठिकाणी पाचारण केलं होतं.